नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज गुरुवार 18 जुलै 2024 सकाळी 6चे उजनी धरण अपडेट. भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात मागील 2 दिवस पावसाने उघडीप घेतली होती, परंतु मागील 24 तासात धरण पाणलोट क्षेत्रात कमी अधिक प्रमाणात पावसाने हजेरी लावली. पुणे बंड गार्डनचा विसर्ग बुधवार 17 जुलै सायंकाळच्या तुलनेत आज गुरुवार 18 जुलै रोजी सकाळी 6 वाजता 1284 क्युसेक्सने तर दौंडचा विसर्ग 1565 क्युसेक्सने कमी झाला. मागील 24 तासात उजनीत जवळपास 1 टीएमसी पाणी जमा झाले. सकाळच्या उजनी धरण अहवालानुसार उजनीची पाणी पातळी 488.830 मीटर, एकूण पाणीसाठा 1410.48 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 49.81 TMC. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे 392.33 दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे 13.85 TMC असून धरण टक्केवारी उणे 25.86% झाली. पुणे बंड गार्डनचा विसर्ग 8436 क्युसेक्स तर दौंड येथून उजनीत 5318 क्युसेक्स विसर्ग मिसळत आहे.